ही बघा एक बसलेली गाई आहे, ते तिकडे एक काळूराम बसले. गंगा यमुना सरस्वती, गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं. ती गंगा आहे छोटी, यमुना सरस्वती गोदावरी कावेरी बघितले का? आणि ती नर्मदा आहे तिकडे बसलेली आहे, किती सुंदर आहे. आणि मी इथे झोपलेलो असतो कॉटवर. आता रात्रीचे किती वाजले बघा, 11:15 वाजले का, 11:15 झाले. आणि हे आहे हनुमान मंदिर. इकडे महाराज आहेत सगळे आतमध्ये. असा परिसर आहे हा. खूप सुंदर आश्रम आहे मनमाडमध्ये, कुंदलगाव म्हणून आहे तिथे. जय श्रीराम. हे बघा, ही लाल कुत्र नवीन आणले कालच्याला, एकाने आणून दिले ते. आणि ते पांढरं बघा इथलं इथे, ते लय आगावी पांढरं. आता आश्रमामध्ये 10 गाई, 2 कुत्रे आणि एक मांजर आणि 6 नागा बाबा, 2 साधे बाबा असं झालेलं आहे. आज इथे कार्यक्रम आहे, मंडपाचं काम चाललंय. इथं भजन ठेवले संध्याकाळी, उद्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. ते पण मीच केलंय तो कार्यक्रमाचे सगळे आखणी वगैरे. आणि ते एक साधू आहेत संजय गिरी महाराज नागाबाबा असं. जय श्रीराम.
चला रे होय, चला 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 लवकर. चल रिंकू, होय चला.
मांजर पण लय खतरनाक.